लहान मुलांमधील डायजेशनचा प्रॉब्लेम दूर करणारं, त्याचबरोबर त्यांना वजन वाढायला मदत करणारं, त्यांची इम्युनिटी वाढवणारं असं हे खूप गुणकारी सूप कसं बनवायचं आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. तर हे सूप बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत चार ते पाच पालकची पाने, मुगाची डाळ, त्यानंतर हळद, काळी मिरीची पूड, हिंग आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर ही मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक ते दोन चमचे आपण वापरणार आहे आणि पालकची पानंसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहेत. तर इथे मी सहा महिन्याच्या बाळासाठी बनवते आहे. तुम्ही सहा महिन्याच्या बाळापासून अगदी मोठ्या लोकांपर्यंत हे सूप त्यांना देऊ शकता. तर सहा महिन्याच्या बाळासाठी मी इथे दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मी हे स्वच्छ पाण्यानं एक ते दोन वेळा धुवून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पालकची पाने स्वच्छ धुवून बारीक चिरून आपण त्याच्यामध्ये ते ॲड करणार आहे. आता हे पाणी मी काढून घेते आणि याचमध्ये आपण हे पालकची पानेसुद्धा ॲड करणार आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर हे सूप तुम्ही अगदी सहा महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकता. तर याच्यामध्ये मी पाणी घालते. हे अगदी व्यवस्थित बुडलं जाईल डाळ आणि पालक, इतकं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक छोटा कुकर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. अर्धा ग्लासलासुद्धा कमी इतकं पाणी मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये आपण हा बाऊल आहे तो ठेवून देणार आहे आणि त्याच्यावरती एक छोटंसं झाकण आपण झाकून ठेवायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून बारीक गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार शिट्ट्या आपल्याला ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे मी गॅसवर ठेवून देते. बारीक गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून हा कुकर थंड करायला ठेवून द्यायचा. तर पालकचे खूप सारे फायदे लहान मुलांना तर खूप सारे त्याचे फायदे आहेत. त्याच्यामध्ये calcium, protein, vitamin C, vitamin A भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे पालक तुम्ही तुमच्या मुलांना द्यायला पाहिजे. लहान मुलांची हाडं मजबूत करायला पालक खूप उपयोगी आहे. तर नक्की तुम्ही त्यांच्या डाएटमध्ये ते ॲड करा. तर कुकर थंड झाल्यानंतर आपण त्याच्यावरचं झाकण काढून त्या बाउलवरती जी छोटी प्लेट झाकून ठेवलेली होती ती काढून घेऊयात. आणि छान शिजलं असणार आहे. दोन तीन ते चार शिट्ट्यांमध्ये डाळ चांगली शिजते. पालकला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण डाळीसाठी आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे पालक आणि डाळ घालून घेते आणि मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घेणार आहे.
मुगाची डाळसुद्धा अगदी सहा महिन्याच्या बाळापासून द्यायला आपण चालू करू शकतो. तर मुगाच्या डाळीमुळे बाळाचं वजन वाढायला मदत होते. त्यामध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणावर असतं जे बाळाला खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे बाळाचे लहान मुलांचे केस किंवा स्किन, त्यांचे नेल्स हे चांगले राहतात, हेल्दी राहतात. त्याचबरोबर डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी सुद्धा मुगाची डाळ खूप चांगली आहे. मुगाची डाळ लहान बाळांना लवकर पचते, त्यामुळे सुरुवातीला कुठलाही पदार्थ करताना जर डाळ खिचडी वगैरे बनवायची असेल तर बघा मुगाची डाळीचाच जास्त मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. तर हे मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर बारीक चाळणीतून किंवा गाळण्याने हे आपल्याला छान गाळून घ्यायचं आहे. आता हे सूप तुम्ही मोठ्या माणसांनासुद्धा घरातील देऊ शकता. जर ते आजारी असतील किंवा त्यांना वीकनेस जाणवत असेल तर हे सूप तुम्ही त्यांना नक्की द्या. अगदी सहा महिन्याच्या बाळापासून मोठ्या मो लोकांपर्यंत हे आपण त्यांना देऊ शकतो. खूप हेल्दी आणि खूप सारे बेनिफिट्स असणार असं हे सूप आहे. नक्की तुमच्या घरातल्यांसाठी बनवून पहा. तर हे गाळून घेतल्यानंतर आपण गॅसवर उकळायला ठेवून देणार आहे. तर हे मी गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. त्याला थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतले होते थोडेफार ते घालून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी मीठ वापरलेलं नाही आहे, कारण हे सहा महिन्याच्या बाळासाठी वापर बनवलेलं आहे. तुम्ही जर मोठ्या लोकांसाठी बनवणार असाल किंवा एक वर्षाच्या पुढील बाळांसाठी बनवणार असाल तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तरी चालेल. तर ह्याला छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. हे छान मिक्स करून त्याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. त्याच्यामध्ये सुरुवातीला हळद, त्यानंतर हिंग आणि काळी मिरीची जी पूड घेतली होती ती पूड आपण थोडीशी घालून घ्यायची आणि हे छान मिक्स करून एक छान त्याला उकळी आणून द्यायचे आणि लहान मुलांना भरवायचं आहे. थोडंसं तूपसुद्धा मी याच्यामध्ये वरून घातलेलं आहे. खूप छान टेस्ट लागते तुपामुळे. तूपसुद्धा मुलांच्या वाढीसाठी गरजेचं आहे. त्यामुळे वरचा खाऊ तुम्ही जेव्हा चालू कराल तुमच्या बाळांना तेव्हा त्यांच्या डाएटमध्ये तूप नक्की ॲड करा. अशा प्रकारे वेगवेगळ्या खूप साऱ्या रेसिपी ज्या लहान मुलांशी रिलेटेड आहेत त्या मी चॅनलवरती शेअर केलेल्या आहेत, त्या एकदा नक्की बन बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. आजचं सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी खूपदा ऑब्झर्व केलं आहे की लोक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करत नाहीत. तर मी तुम्हाला विनंती करेन की चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह असे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता एक छान उकळी आल्यानंतर हे सूप मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही तुमच्या बाळाला भरवू शकता. यातले तीन चार जरी चमचे सहा महिन्याच्या बाळाने पिले तरी त्याला चांगली एनर्जी मिळून जाईल आणि बाळ खूप छान राहील. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटू.